श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या सात दिवसात गुरुचरित्र पारायण सुरू होणार आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करता येत नसेल किंवा इच्छा असूनही पारायण करणं शक्य नसेल तर त्यांनी अशा काही सेवा करायच्या आहेत, ते मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सम सर्व समजेल. बघा, जर तुम्ही घरात केंद्रात पारायण सुरू करू शकता, पण पारायण आता चालू झालेले आहेत. तर बघा, या सात दिवसात अशा सेवा करायच्या आहेत की या उच्च कोटीच्या आणि खूप प्रभावी सेवा आहे. तर तुम्ही बघा, या सात दिवसात श्री स्वामी चरित्र सारामृतचे सात पारायण करू शकतात किंवा तीन दिवसात सात पा तीन दिवसात सात सात अध्याय वाचू शकता. तर बघा, सात दिवस तुम्हाला पूर्ण पोथी वाचायची आहे. रोज अकरा माळ तुम्ही जप करू शकता, तारक मंत्र बोलू शकता, गुरुचरित्रातला चौदावा अठरावा अध्याय वाचू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय हा मेरुमणी मानला जातो श्री गुरुचरित्रातला. तर बघा, अजून काही सेवा आहे तर मी आज तर तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर कोणती बघा, लिखित नामजप. लिख तुम्ही स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. या सात दिवसात स्वामींचं नामस्मरण करत राहा. ज्यांना श्री गुरुचरित्राचं पारायण करता येत नसेल आणि शक्य नाही आहे तर त्यांनी अशी सेवा करा की त्याला अटी आणि नियम काही नाही आहेत. तर बघा, लिखित नामजप तुम्हाला करायचं आहे. लिखित नामजप म्हणजे एका वहीच्या पानावर किंवा एका वहीवर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जेवढा जेवढं लिहिता येईल पूर्ण दिवसभरात तेवढं तुम्ही लिहायचं आहे. बघा, या लिखित नामजप तुम्ही अखंड पूर्ण दिवसभर या सात दिवस तुम्ही ही सेवा करा. ही सेवा खूप उच्च कोटीची आणि प्रभावी आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला या सेवा ज्या आहेत तर तुम्ही घोर कष्टधरण स्तोत्र. बघा, घोर कष्टधरण स्तोत्र अशी सेवा आहे की नावामध्येच त्याचा अर्थ आहे. घोर कष्ट म्हणजे घोर कष्ट धरण स्तोत्र म्हणजे खूप घोर कष्ट आहे त्याचं तारण करणारं हे घोर कष्टधरण स्तोत्र आहे. तर तुम्ही घोर कष्टधरण स्तोत्रसुद्धा या सात दिवसात पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करत राहा. पाच मिनटं जरी तुम्ही दिवसभरात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ देवाजवळ बसून किंवा स्वयंपाक करतानासुद्धा अखंड तुम्ही महिलांनी बोलू शकता. तर बघा, ज्यांना मुलं बाळं होत नाही आहेत, ज्यांना शारीरिक मानसिक त्रास आहे, ज्यांच्या घरात खूप अडचणी आहेत, अडचणी वाढतच आहेत, पैसा येतो पण तो टिकत नाही आहे आणि मनापासून बघा कुठलीही गोष्ट तुम्ही करायला घेतली ती पूर्णच होत नाही, काहीतरी अडथळेच येत आहे, लग्न होत नाही आहे, तर या सेवा तुम्ही करा. श्री गुरुचरित्राचं पारायण सगळ्यांनाच करणं शक्य नसतं किंवा सर्वांकडूनच पारायण होत नाही, तर ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्यात त्या तुम्ही करा. बघा, तुम्हाला या सेवेचं या सेवेचं तुम्हाला खूप खूप फळ मिळणार आहे. आणि जर तुम्ही श्री गुरुचरित्राच्या पारायणाला जर केंद्रात बसला असाल तर त्याचं फळ दहा पटीने मिळणार आहे. आणि जर तुम्ही घरात पारायण करत असाल श्री गुरुचरित्राचं तर तुम्हाला एकच फळ मिळणार आहे, कारण केंद्रात पारायण होतं ते तीनशे ते पाचशे जणं बसलेले असतात, तर तुम्हाला त्याचं फळ लवकर आणि दहा पटीने फळ मिळतं, कारण ते सामूहिक पारायण असतं. तर बघा, ज्यांना पारायण करणं शक्य नाही त्यांच्यासाठी मी आज सेवा सांगितलेल्या आहेत. तर बघा, ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील, इच्छा पूर्ण होईल. जे पण सेवा कराल ना ती मनापासून करा, स्वामींचं नामजप करा. आणि श्री स्वामी समर्थ जेव्हा पण तुम्ही बोलाल तर शांत राहून एकच ध्यान करून डोकं शांत ठेवून तुम्हाला हे नामस्मरण करा. बघा, तुम्हाला स्वतःला खूप प्रसन्न आणि शांत वाटेल. त्यानंतर जेव्हा तुम्ही लिखित नामजप कराल तर त्यामध्ये एवढी शक्ती आहे लिखित नामजपमध्ये की तुम्ही तुमची इच्छा बोलून लिखित नामजप वहीवर करायचं आहे. तुम्ही असं लिखित नामजप जेवढं कराल, जेवढं लिहाल ना तेवढं स्वामी तुमच्या जवळ येतील, जवळ राहतील आणि अखंड स्वामींची कृपा तुमच्यावर राहील. तर बघा, ज्या काही सेवा आहेत त्या खूप सेवा प्रभावी आणि उच्च कोटीच्या सेवा आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहे. आणि आपण जी काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं आणि त्याचा बँक बॅलन्स असतो तो मिळतोच. तर बघा, या सात दिवसात तुम्ही या सेवा नक्की करा, कुठल्याही अडचणी संकट येणार नाही, त्याचा नाश होईल आणि खूप चांगल्या सेवा आहेत. बघा, या सात दिवसात ही पण एक सेवा प्रभावी आहे की केंद्रामध्ये साफसफाई केली जाते, स्वामींच्या केंद्रात झाडू मारला जातो. तर बघा, जेव्हा झाडझूड होते ना, जो व्यक्ती केंद्रामध्ये झाडझूड करतो त्याच्या मागची पूर्ण दळिंद्रीच निघून जाते झाडून. असं म्हणतात की जेव्हा आपण केंद्रात झाडझूड करतो तर त्याच्या मागची दळिंद्री झाडून निघते. म्हणून ही सेवा पण खूप उच्च कोटीची. जर तुम्हाला ही सेवा कोणी केंद्रात करायला सांगितली तर नाही म्हणू नका, आवर्जून तुम्ही सेवा करायची, खूप चांगली प्रचिती येते आणि त्याला स्वामी खूप भरभरून देतात. केंद्रात आरती पण होते. जेव्हा तुम्ही आरतीला जाता, जर कोणाला तुम्ही जर कोणी तुम्हाला सांगितलं आरती घ्याल का, तर नाही म्हणू नका आणि आरती जर मिळाली तर नक्की घ्या. सात दिवसात एकदा तरी तुम्हाला आरती घ्यायची आहे. बघा, तिथे प्रहर पण असतात. विणा वाजवणं, स्वामीचरित्र पठण वाचणं, त्याच्यानंतर माळ जप करणं, या प्रहरमध्ये पण भाग घ्या. बघा, या प्रहरमध्ये मी स्वतः पण भाग घेतला होता. मला त्याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे आणि तो अनुभव बघा मी तुम्हाला शेअर करीन. या सात दिवसात जे काय आहेत प्रहरमध्ये ज्यांनी भाग घेतला असेल किंवा ज्यांनी भाग घेतला नसेल तर तुम्ही आता पण प्रहरमध्ये तुम्ही नाव जरी दिलं नसेल तरी तुम्ही तिथे बसलेले असतात प्रहरमध्ये, त्यांना विचारायचं की तुमचं झाल्यावर मला सांगा. तुम्ही नाव दिलं नसेल तरी तुम्ही प्रहरमध्ये तिथे अर्धा तास पंधरा वीस मिनटं बसू शकता. तुम्ही जर विचारलं तर ते नाही म्हणणार नाही. बघा, तुमची इच्छा जेव्हा होते ना की मला ही सेवा करायची आहे, याचा अर्थ तुमच्या मनात जरी आलं ना की मला ही सेवा करायची आहे किंवा मला श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे किंवा मला पारायणला बसायचं आहे किंवा आता मला पारायणला बसता नाही आलं तर मी प्रहरमध्ये तरी भाग घेईन. प्रहरमध्ये नाव नाही दिलं तर मी पंधरा दहा मिनटां दहा मिनटाची सेवा म्हणजे मी प्रहरमध्ये नुसतं जाऊन बसेल, कोणाला तरी विचारेल की मला बसायचं आहे किंवा मी घरातल्या घरात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशी सेवा करत राहीन. असे जेव्हा तुमच्या मनात येईल ना कुठली सेवा करायचं, याचा अर्थ स्वामी तुमच्याकडून सेवा करून घेत आहेत आणि स्वामींना तुमच्याकडून सेवा पाहिजे, म्हणजे तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात. आपल्या संसारिक ज्या अडचणी असतात ना त्या घरामध्ये खूप अडचणी दूर होतात. आपल्या घरामध्ये खूप काही निगेटिव्हता असते ती दूर होते. तर बघा, आपण ज्या काही सेवा करतो, ज्या काय आपण उच्च कोटीच्या सेवा आहेत ज्या करतो, रात्रंदिवस तिथे सेवा चालतात. केंद्रामध्ये तर रात्रंदिवस सेवा चालतात. महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये चोवीस तास दरवाजे उघडे असतात. दिवसाचे संध्याकाळपासून तर दिव स दिवसापासून संध्याकाळपर्यंत महिला असतात आणि रात्रीच्या जेंट्स असतात. म्हणजे तिथे दोन स्वामीचरित्र वाचतात, दोघंजणं वीणा वाजवतात स्वामींचे पहारेकरी, त्याच्यानंतर दोघंजणं माळजप करतात. असे त्या प्रहरमध्ये सेवा करतात. म्हणजे या आयुष्यभर म्हणजे आपण या ज्या सेवा करत असतो तर आपली स्वामी कधी काय म्हणतात त्याला साथ सोडत नाही आणि स्वामी अखंड स्वामींचा कृपा आपल्यावर असते. बघा, हजारो लोक तिथे असतात, स्वामीचरित्र पारायण करतात कोणी. केंद्रामध्ये तर तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत काही ना काही सेवा कोणी करते असंच बघायला मिळणार आहे. तर बघा, मी जेव्हा प्रहरमध्ये भाग घेतला होता तर मला इतका छान अनुभव आला. मी तुम्हाला तो आज अनुभव शेव शेअर करते. तर बघा, जेव्हा माझे आई वडील बहीण आम्ही वणीला गेलो होतो आणि तिथे दर्शन झालं. येताना रात्र झाली आणि नाशिकवरून निघालो, घरी यायला रिक्षा भेटत नव्हती. अचानक आमच्या एका म्हणजे अचानक एका बाईकवर तीन मुलं आले आणि त्यांनी आम्हाला विचारलं, तुम्ही कुठे चाललाय? तर आम्ही सांगितलं आम्हाला घरी जायचं आहे, रिक्षा मिळत नाही. त्यातला एक मुलगा आमच्याकडे जवळ आमच्याजवळ येऊन उभा राहिला आणि माझा मुलगा आणि ते बाईकवरचे दोन मुलं असे रिक्षा आणायला गेले आणि ते रिक्षा घेऊन आले. म्हणजे सांगायचं म्हणजे एका बाईकवर तीन मुलं आले होते. खरंच हा दत्ताचा अवतार होते. स्वतः बाईक आली, आम्हाला विचारलं, त्यातला एक मुलगा आमच्याजवळ राहिला उभा आणि माझ्या मुलाला घेऊन रिक्षा आणायला गेले. खूप सुंदर अनुभव होता हा. असे छोटे छोटे अनुभव काही ना काही येत असतात. तर बघा, तुम्ही तुम्हाला जर ही संधी मिळते कुठल्या सेवा करण्याची, ते ही संधी सोडू नका. आपण जी सेवा करतो ना, तर स्वामीच सेवा ही करून घेत असतात. तर बघा, दुसरं आहे आता बघा यागाबद्दल आणि गणेश याग, चंडी याग, मल्हार याग, रुद्रयाग ही सेवा उच्च कोटीच्या सेवा आहेत. केंद्राच्या केंद्रामध्ये चंडीयाग असतं तेव्हा स्वाहा असं बोललं जातं. प्रत्येक ओळीबरोबर स्वाहा बोललं जातं. म्हणजेच आपण स्वाहा बोलतो तेव्हा देवी नैवेद्य घेण्यासाठी तोंड उघडते. प्रत्येक याग महत्त्वाचा आहे. बघा, गणेश यागाला आपल्या मुलांना घेऊन केंद्रात नक्की जा, कारण जे काय मुलं असतात त्यांचं शिक्षणासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी गणेश याग केलं जातं. त्याच्यानंतर बघा, श्री गुरुचरित्राचं पारायण पण तुम्ही नक्की करा. काम, क्रोध, मत्सर हे दूर होतात. आपलं मन, शरीर स्वच्छ असतं आणि स्वच्छ होतं. आणि सात दिवस मांसाहार करू नका. ज्या सेवा सांगितल्या त्या नक्की करा. या सात दिवसात तुम्ही बेडवर श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसला असाल तर बेडवर न झोपता खाली सतरंजीवर झोपा आणि डाव्या कुशीवर झोपा. कारण स्वामी जेव्हा आपल्याजवळ येतात त्या सात दिवस तेव्हा काही ना काही संकेत देत असतात. तर बघा, ज्या काही मी तुम्हाला सेवा सांगितल्या त्या नक्की करा. ज्यांना श्री गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल त्याही सेवा मी काय करायच्या त्या सांगितलं आहे. तर या सेवा नक्की करा, संधी सोडू नका, याचं फळ मिळतंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.